नमस्कार, मी प्रीती, Shivankala by Pritiमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी फ्रॉक शिवणार आहे 6 महिने ते 1 वर्षाच्या मुलीसाठी. त्याच्यासाठी हे मी अस्तर घेतलेलं आहे. अस्तर आता मी 8 इंचावर मार्किंग करून कट करून घेते आहे. म्हणजे वरचा टॉपचा पार्ट मला 8 इंचाचा करायचा आहे. आता ह्याला मी फोल्ड करून घेतलं. फोल्ड करून आता आपल्याला ह्याला शोल्डर टाकायचं आहे. 4 इंचावर मी शोल्डर टाकते आहे. मुंडाखोली पण 4 इंच घ्यायची. छाती आहे 20 इंच, त्याच्यामध्ये 1.5 इंच ॲड करून मी 6.5वर मार्किंग केलं. आणि कंबर पण तेवढीच घ्यायची, कारण लहान बाळाची छाती आणि कंबर सारखीच असते. मुंढ्याला आकार द्यायचा. 2 इंचावर गळा रुंदी टाकायची आहे आणि गळ्याची खोली टाकायची आहे 2.5 इंचावर टाकायची आहे आपल्याला. आता इथे चौकोनी बॉक्स करून व्ही शेप देऊन घ्यायचा. आता इथे मी शोल्डरला 1 इंचावर मार्किंग करते आहे, कारण ह्याला मला नाडीवाला फ्रॉक तयार करायचा आहे म्हणून. आता इथे कमरेच्या इथे अर्धा इंच वरती क्रॉसमध्ये घेऊन कट करून घेऊया. आता अस्तर आता आपलं कट करून झालेलं आहे. आता हे मी ब्लाऊज पीसचं कापड घेते. हे 80 सेंटीमीटर ब्लाऊज पीसचं कापड आहे, जे आपल्याला ओटीमध्ये वगैरे आलेलं असतं ना ते वाला. त्याच्यामध्ये आता हे मी 4 फोल्ड करून घेतलं ब्लाऊज पीसचं कापड आणि त्याच्यावर हे आपलं आपण जे टॉपचं अस्तर कापलं आहे ना ते ठेवायचं. आता ही सुलटवर बाजू ठेवून द्यायची, सुलटवर अस्तर ठेवायचं. अशी पुढचा आणि मागचा दोन्ही पार्ट मी तयार करून घेतले. आता आपल्याला घेर कट करायचा आहे, त्याच्यासाठी मी परत अस्तर घेतलं आहे. आपली टोटल फ्रॉकची उंची आहे 17 इंच, त्याच्यामध्ये वरचे आपले 8 इंच वजा झालेले आहेत, त्यामुळे राहिलेलं आहे किती, 9 इंच. तर इथे मी 8 इंचाचं अस्तर कट करून घेते आहे आणि वरती आणखीन मी 2 इंच एक्स्ट्रा करून वरचा पार्ट म्हणजे मेन फ्रॉकचा पार्ट नंतर कट करून घेईन. आता हे 8 इंचाचं अस्तर कट करून घेऊया आधी आपण. आता तुम्ही म्हणाल की हे एवढंच पार्ट का घ्यायचं आहे, तर आपला जो फ्रॉकचा घेर आहे ना हा नेहमी कमरेच्या 3 पट असतो. आता कंबर आहे बाळाची 20 इंच ना, तर त्याप्रमाणे मी त्याच्या तिप्पट म्हणजे 60 इंचाचा घेर घेते आहे टोटल, म्हणून मी ते 2 पार्ट घेतले. आता इथे मी ना एक शो म्हणजे थोडीशी डिझाईन छान सुंदर व्हावी म्हणून हा सफेद कापड घेतलेला आहे. हे रॉ सिल्कचं कापड आहे, ते मी 6 इंचाची पट्टी कापून घेतलेली आहे.
तसंच आता आपल्या मेन ब्लाऊज पीसचं कापड पण 6-6 इंचाचे 2 तुकडे करून घ्यायचे. ह्याचा मी घेर तयार करणार आहे, त्याच्यासाठी ह्या मी 2 पट्ट्या तयार कापून घेतल्या. आपला ऑलमोस्ट सगळा ब्लाऊज पीस यूज झालेला आहे. आता ह्या हिरव्या पट्टीला मी ही सफेद पट्टी जॉईन करणार आणि मग ह्याचा मी घेर तयार करणार. इथे माझा टॉपचा आणि फ्रॉकचा पार्ट दोन्ही कट करून झालेला आहे. आता मी इथे टॉप शिवायला घेते. त्याच्यासाठी ही ना आपल्याला खांद्याला ना नाड्या लावायच्या आहेत, तर ह्या मी 18-18 इंचाच्या 4 नाड्या कापून घेते आहे. हे जे आपण ब्लाऊज पीसला ब्लाऊज शिवल्यावर लावतो ना जे रश्या, त्याच आहेत ह्या. आता हे आपण फ्रंट पार्ट कटिंग शिवायला घेते आहे मी इथे. त्याच्यासाठी सुलट ब्लाऊजची सुलट बाजू घ्यायची आणि त्यावर अस्तर ठेवायचा आणि ह्या ज्या 2 नाड्या आहेत त्या मी खांद्याच्या इथे टाकून घेतल्या आहेत. आता पहा मी कशी शिवते आहे. आता हा मुंड्याचा भाग शिवून घ्यायचा आधी आणि ती जी नाडी आहे ना व्यवस्थित शोल्डरमध्ये प्रॉपर शिवून घ्यायची, म्हणजे ती निघणार नाही. आणि आता त्याच्याबरोबर गळा शिवून घ्यायचा. खूप सोपी पद्धत आहे, आपल्याला इथे काही कॅनव्हास वापरायचा नाही, काही नाही. बस आता हे व्यवस्थित किनारीने शिलाई मारूया. एक दाबाची शिलाई मारून घ्यायची. आता इथे मी ही दुसरी नाडी पण या खांद्याला लावून घेते. ही अशी दुसरी नाडी पण लावून घ्यायची. नंतर मुंढ्याकडे शिलाई मारून घ्यायची. बस एवढंच शिवायचं आहे आपल्याला. आता त्याच्यानंतर हा जो एक्स्ट्राचा जो कपडा उरलेला आहे तो कट करून घ्यायचा. हे कट करून झाले की त्याला ना छोटे छोटे कैचीने नॉचेस पाडून घ्यायचे. पण एक खबरदारी घ्यायची की आपली शिलाई कापली नाही गेली पाहिजे. हे व्यवस्थित आपण नॉचेस पाडले ना की म्हणजे तो पार्ट ना आपल्याला उलटा करायला सोपा जातो आणि छान गळ्याला सुंदरसा आकार पण येतो. आपल्याला इथे काही इस्त्री वगैरे करायची गरज नाही. आता हेच बघा किती सुंदर दिसायला लागलेत. आता इथे काय करायचं आहे, किनारीची शिलाई मारून घ्यायची मुंढ्याला आणि गळ्याला. आणि तसंच जो ब्लाऊज पीसचं कापड टॉपचा आहे ना ते अस्तरला जॉईन करून घ्यायचं संपूर्ण. असे आपले दोन्ही पार्ट आपण तयार करून घ्यायचे.
दोन्ही भाग आपले तयार झालेले आहेत. आता मी घेर तयार करायला घेते. त्याच्यासाठी ही सफेद पट्टी आहे ना, ते हिरव्या पट्टीला जॉईन करून घेते. डबल शिलाई मारून जॉईन करून घ्यायचं. माझ्याकडे ओव्हरलॉकची मशीन आहे, त्यामुळे मी याला ओव्हरलॉक पण करणार, म्हणजे धागे निघणार नाहीत. आता इथे आपले दोन्ही फ्रॉकचे घेर तयार झालेले आहेत. याला मी अस्तर जॉईन करून घेते. आता अस्तर जॉईन करून झालेलं आहे आणि एक्स्ट्राचे जे काही कापड आहे ते कट करून टाकायचं, ते ठेवायचं नाही, नाहीतर त्याच्यामुळे फ्रॉकची फिनिशिंग खराब होते. आता इथे मी एक एक इंचावर प्लीट्स टाकून घेते आहे. संपूर्ण फ्रॉकला ह्या प्लीट्स टाकून घ्यायच्या. असे दोन्ही पार्ट तयार करून घ्यायचे प्लीट्स टाकून आणि नंतर मग ते आपल्या टॉप पार्टला जॉईन करायचं.
इथे आपले दोन्ही भाग तयार करून झालेले आहेत. आता आपण फिटिंगची शिलाई मारून घेऊया. त्याच्या अगोदर अस्तरला आपण खाली दुमडपट्टी मारली नव्हती, ती पण मारून घ्यायची आहे. आणि हे जे कमरेला आपण बेल्ट लावतो ना, त्यासाठी पण मी ती रशीच घेतलेली आहे, त्या लावून घेऊया आता आपण तिथे कमरेला. तुम्हाला हवे तर तुम्ही कपड्याच्या पण बनवू शकता, पण मी ह्या रशीच्याच लावते, ह्या छान दिसतात. आता ह्या ट्रेंडमध्ये आलेलं आहे तर म्हटलं हेच लावूया. आणि शिवायला पण बरं पडतं, ते कापड घ्यायचं, ते पलटवायचं आणि एक्स्ट्राचं कापड पण लागतं, त्यापेक्षा ही रशी लावलेली बरी वाटते, दिसते पण छान. त्याला पुढे आपण टॅसल्स पण लावू शकतो. मी पुढे लावणारच आहे त्याला टॅसल्स फ्रॉकला. आता इथे मी काय करते, 1 इंचावर फिटिंगची शिलाई मारून घेते आणि त्याच्यानंतर आणखीन एक लुझिंगसाठी अर्धा इंचावर पण मी एक शिलाई मारून घेणार आहे. अशा मी 2 शिलाई करते नेहमी. जर तुम्हाला कधी वाटलं तर आपण लूज पण करू शकतो. तर आता हा आपण फिटिंग करून घेऊया. अच्छा, इथे मी आता ह्या अस्तरला खाली दुमडपट्टी मारली नव्हती, तर आता इथे मी दोन्ही अस्तरचे दोन्ही भाग आहेत ना ते शिवून घेते. फिटिंगची शिलाई मारते मी इथे 1 इंचावर. नंतर परत त्याला आणखीन अर्धा इंचावर आणखीन एक लूज करण्यासाठी पुढे मागे लूज करायला लागला तर म्हणून ती लूजिंगची पण मी शिलाई मारून घेणार आहे. आणि मग साईडने ओव्हरलॉक करून घ्यायचं.
हे पहा, इथे आता आपला पूर्ण फ्रॉक तयार झालेला आहे. फक्त खाली एक दुमडपट्टी मारायची राहिलेली आहे, ती आता संपूर्ण मी मारून घेते आणि मग ह्या फ्रॉकला टॅसल्स लावून घेते. वरती लटकन ह्या कपड्याचेच मी बनवले आहेत लटकन, छान दिसतात ते. फ्रॉक संपूर्ण रेडी झालेला आहे आता. फ्रॉक कसा तयार केला आहे हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या नवीन डिझाईन बघायच्या आहेत तेही मला कमेंट करून सांगा. त्याच्यासाठी माझ्या इन्स्टाच्या IDवर तुम्ही मला फॉलो करू शकता आणि तिथे मला तुम्ही फोटो पण पाठवू शकता की तुम्हाला कुठल्या प्रकारचे फ्रॉक चे डिझाईन्स बनवून हवे आहेत आणि कोणकोणत्या एजच्या मुलींचे फ्रॉक तयार हवे आहेत. तसेच मी मुलांचे धोतर आणि वरचे जॅकेट पण शिवते. जर तुम्हाला ते वाले व्हिडिओ पण पाहिजे असतील तर तेही मला तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये. माझा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद. Thank you.